जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ते भक्तिशास्त्रामध्ये सांगितले. शरण जात असताना परत आणखी दोन प्रकारची शरणागती आहे. एक वस्तुतंत्र शरणागती आणि एक कर्तृतंत्र शरणागती. कर्तृतंत्र शरणागती म्हणजे क्रियेच्या द्वारे जे शरण जाणं आहे त्याला कर्तृतंत्र शरणागती म्हणा. आणि वस्तुतंत्र शरणागती चिंतन करत असताना ज्ञानाच्या द्वारे जे परमात्मा शरण जाणं आहे. ज्ञानोबाची ओळी किती गोड आहे पहा. सुवर्णमणी सोनया एक कल्लोळू जैसा पानिया तैसा मज धनंजया शरण येतो. सोन्याचा मणी जसा सोन्याला शरण जातो, पाण्यावरचे समुद्राचे पाण्यावरचे लाट जशी समुद्राला शरण जाते, तैसा मज धनंजया शरण येतो. आपुलेने भेदे विन माझे जाणे जे जे एकपण तयाचे नाव शरण मज येणे गा. आपलाही भेद सोडून द्यायचा, म्हणजे माझ्या सकट सगळ्या जगामध्ये परमात्मा वस्तूच आहे अशा भावनेने जे परमात्मा शरण जाणं आहे ते खरं शरण जाणं आहे. आता शरण जात असताना आणखी भक्तिशास्त्रामध्ये 6 प्रकारचा भाव सांगितला. अनुकूल असे संकल्प हा, प्रातिकूलस्य वर्जनम, रक्षिष्यतीति विश्वासो, गोप्तृत्व वर्णम तथा कार्पण्यम आत्मनिक्षेपः इति षड्विधा शरणागती. पहिली शरणागती सांगत असताना देवाला शरण जायचंय. एक मनुष्य पंढरपूरला गेला आणि पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेवलं. पांडुरंगाला म्हणतो, पांडुरंगा मी तुला शरण आलोय, मी तुला शरण आलोय, आता तुझ्या पायावरचं डोकं मी काढणारच नाही. तो पोलीस काय करतो, गुद्दा मारतून हाकलून देतो. शरण जायचं म्हणजे फक्त देवाच्या चरणावर दंडवत ठेवायचा, डोकं ठेवायचं असं नाही. अंतःकरणातले जे भाव असतात, अंतःकरणातल्या भावनेने परमात्म्याला शरण जायचंय. मग कोणता भाव आहे अंतःकरणातला? पहिला भाव सांगितला अनुकूलस्य संकल्प. हा परमात्म्याच्या भक्तीला अनुकूल संकल्प आपण केला पाहिजे. काय संकल्प केला पाहिजे? आता पहा, एवढा मोठा भव्य दिव्य उत्सव आहे, 21 वर्ष जवळजवळ या उत्सवाला झालेले आहेत. मग प्रत्येकाने असा नियम केला पाहिजे, देवाने आपल्याकडून एवढी मोठी सेवा करून घेतलेली आहे, मग आपल्याकडून एकदा तरी ज्ञानोबरांच्या सोहळ्यामध्ये पायी वारी घडली पाहिजे, एकदा तरी आपल्याकडून ज्ञानोबरांची पायी वारी घडली पाहिजे. असा जो संकल्प आहे अनुकूलस्य संकल्प हा म्हणजे देवाला शरण जाण्याचा संकल्प आहे. आपण माऊलीला म्हटलं पाहिजे, माऊली तुमच्या दरबारामध्ये आजान वृक्षाखाली एक तरी ज्ञानेश्वरीचं पारायण घडलं पाहिजे. आम्ही असं नाही म्हणणार 108 पारायण करा, कामामध्ये काम ठीक आहे, शक्य नाही, पण कमीत कमी एक तरी ज्ञानेश्वरीचं पारायण घडलं पाहिजे. देवाला भक्तीमध्ये अनुकूल संकल्प करायचा. आता पौष वारी आलेले आहे, सद्गुरू निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करावी, माऊली ना निवृत्तीनाथ महाराज एक तरी आम्हाला ब्रह्मगिरीची परिक्रमा घडली पाहिजे, आयुष्यामध्ये एक तरी ब्रह्मगिरीची परिक्रमा घडावी, एकदा तरी ज्ञानोबांच्या सोहळ्यामध्ये पायी चालत जायला मिळावं, आजान वृक्षाखाली एक तरी ज्ञानेश्वरीचं पारायण घडावं. हे जे संकल्प आहेत, असा संकल्प अंतःकरणामध्ये निर्माण होणं म्हणजे परमात्म्याला शरण जाणं. विठ्ठल विठ्ठल.
प्रातिकूलस्य वर्जनम, परमात्म्याच्या भक्तीमध्ये ज्या ज्या गोष्टी प्रतिबंध करतात त्या गोष्टीचा त्याग करायचा. आता देवाच्या भक्तीमध्ये काय प्रतिबंध करतो महाराज? लटिका व्यवहार सर्व संसार वाया रजार हरिविन. हा जो दृश्य प्रपंच आहे देवाच्या भक्तीमध्ये आड येतो, काय करतो? प्रतिबंध करतो. मग संसाराचा त्याग करा. संसाराचा त्याग नाही करायचा, मग काय करायचा? संकल्पावी माया संसाराची. संत महात्मे कधी संसाराचा त्याग करा म्हणत नाहीत, फक्त एक करा, संसारावरचं प्रेम काढा आणि देवावर लावा. म्हणून तर संत महात्मे सांगतात, असोनी संसारी जेवे वेगो करे वेदशास्त्र उभारे बाह्य सदा. वारकरी संप्रदायातील कोणत्याही संतांनी संसाराचा त्याग करा असं म्हटलं नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भव श्रम सुख होईल देखाचे, किंवा सुखे करावा संसार न संडावे दोन्ही वार. तुकाराम महाराज तर म्हणतात, बाबांनो सुखाने संसार करा, फक्त दोन वार विसरू नका. दोन वार म्हणजे मंगळवार आणि रविवार, बरोबर आहे? मंगळवार रविवार नाही, फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन वारी विसरू नका. मग दया क्षमा घर चोजवीत येतील. आपण आपल्या आयुष्यामध्ये आषाढी कार्तिकी वारी पायी केली रे केली, आपली वर्षभर बॅटरी चार्जिंग होते. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज सांगतात प्रातिकूलस्य वर्जनम, परमात्म्याच्या भक्तीमध्ये ज्या ज्या गोष्टी प्रतिबंध करतात त्या गोष्टीचा काय करा, त्याग करा. त्याग करा नाम त्याची आसक्ती सोडा. रक्षिष्यती ती विश्वासो, ज्या भगवान पांडुरंगाच्या आपल्या गळ्यामध्ये माळ आहे त्या पांडुरंग परमात्म्यावर आपला विश्वास असला पाहिजे. विश्वास असणं म्हणजे देवाला शरण जाणं आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगतो. एक पाश्चात्य पती पत्नी जोडपं होतं. पाश्चात्य म्हणजे परदेशातले होते, पती पत्नी जोडपं होतं. जहाजातून ते मायदेशी चालले होते. जात असताना जवळजवळ 2000 लोक ते जहाजमध्ये होते ना. ते जहाज जे समुद्राच्या मध्यभागी आलं आहे. चिंतन करा, विचार करा, रात्रीचे 12 वाजलेले आहेत, ते जहाज समुद्राच्या मध्यभागी आलेले, जिकडे तिकडे अंधारच अंधार आहे, काही दिसत नाही, गाव दिसत नाही, लाईट दिसत नाही, पाहिल तिकडं पाणीच पाणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ते जहाज समुद्राच्या मध्यभागी आल्यानंतर त्या जहाजाचा जो नावाडी ड्रायव्हर आहे तो माईकमध्ये सांगतो, ऐका सद्भक्तांनो ऐका, आपलं दुर्दैव असं आहे, आपलं अभाग्यपण असं आहे, ही जी जहाज आहे आता 15 मिनिटांमध्ये जहाज पाण्यामध्ये बुडणार आहे म्हटले. आता ज्याला आपला जीव वाचवायचा असेल त्याने जीव वाचवा. आता कोण जीव वाचवणार आहे? पहा, रात्रीचे 12 वाजलेले, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे, लाईट नाही, अंधार सर्व दिसतोय, सगळेजण ईश्वराचा धावा करतात, त्राहे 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 श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण, रक्षण करा देवा, रक्षण करा देवा, रक्षण करा. आता कोण रक्षण करणार आहे? सगळ्यांची धांदल उडाली. आणि अशा परिस्थितीमध्ये तो जो पती असतो, पाश्चात्य पती असतो, शांत बसलेला असतो. पत्नी येते, पळत पळत येते, पतिराजाच्या चरणावर मस्तक ठेवते. महाराज तुम्हाला चिंता वाटत नाही, शोक वाटत नाही, आता आपण 10 मिनिटामध्ये बुडणार, मरणार, तुम्हाला काळजी वाटत नाही? त्यावेळेस तो पती काय करतो, आपल्या खिशातली बंदूक काढतो, पिस्तूल काढतो आणि पत्नीच्या मानेवर ठेवतो. पत्नीच्या मानेवर ठेवल्यानंतर पत्नी म्हणते, महाराज ही थट्टा मस्करी करण्याची वेळ आहे का? आता आपण मरणार आणि थट्टा मस्करी काय करता? त्यावेळेस तो पती पत्नीला म्हणतो, देवी तुला माझी भीती वाटत नाही? म्हणे ह्या पिस्तुलीमध्ये गोळ्या आहेत, ह्या बंदुकीमध्ये गोळ्या आहेत, माझ्या मनामध्ये आलं मी जर बटन दाबलं तर तुला आत्ता मारावं लागेल म्हटले. त्यावेळेस ती पत्नी मालकाला म्हणते, महाराज माझी पूर्ण खात्री आहे, तुम्ही माझ्या मानेवर बंदूक जरी धरली तरी बटन दाबणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. त्यावेळेस तो मालक पत्नीला म्हणतो, देवी तुझी जशी खात्री आहे मी बंदूक दाबल्यावर अशा प्रकारे गोळी कधीही चालवणार नाही, तसं माझा देवावर विश्वास आहे, जहाज पाण्यात जरी बुडलं तरी परमात्मा माझं रक्षण करणार आहे. विठ्ठल विठ्ठल. एवढा आपला देवावर विश्वास असला पाहिजे. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वास अनेकांचे. महाराज सांगतात एवढा देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. भगवान परमात्मावर विश्वास असणं म्हणजे देवाला शरण जाणं आहे. एक पौराणिक काळामध्ये भीमाचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. पुराण काळामध्ये काय झालं, आता धनुर्मास चालू आहे महाराज, आणि हे मासाचं व्रत कोणी केलं? भगवती कुंती मातेने केलं. आणि धनुर्मासाचे उद्यापन करत असताना कुंतीने सांगितलं, भीमा काय करायचं, देवाला जेवायला बोलवायचं. आता हस्तिनापूर कुठे पहा आणि द्वारका कुठे पहा. भीमदादा म्हणतात, आई आता सांगू नको, पंगत वाढली, पंगत बसली, 15वा अध्याय झाला, मंत्र सोडताना मला हाक मारायची, मी देवाला बोलवतो. तर कुंती म्हणतात, अरे असं काय आमंत्रणाची पद्धत असते का म्हणे, अगोदर जाऊन 7 दिवस अगदी सांगितलं पाहिजे तर मग देव येतील ना. हस्तिनापूर कुठे आहे, द्वारका कुठे आहे, कसं शक्य आहे? भीमदादाने सांगितलं काय काळजी करू नका, देव पंगत बसली, तूप वाढलं की मला सांगा. मग आता धनुर्मासाचं उद्यापन होतं, पंगत बसली जाते, पंगत बसल्यानंतर सगळे पंगत बसले, 15वा अध्याय होतो, देवाचं पात्र वाढलं जातं. अरे भीमा देव आले नाही ना. मग भीमदादा काय करतात, अंगणामध्ये येतात, हातामध्ये गदा असते, ती गदा घेतात आणि ती गदा काय करतात, असे आकाशामध्ये भिरकावतात आणि देवाला सांगतात, देवा पहा जर तुम्ही आले नाही तर ही माझी मान आणि ही गदा, आता तुम्हाला काय करायचे ते पहा. आणि जेव्हा ती गदा आकाशात भिरकावली जाते मग तुकाराम महाराज सांगतात, कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. अशी मान खाली भीमाने केली, ती गदा वर फेकली, परमात्म्याने प्रकट होऊन आपोआप ती गदा झेलली. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. सुरुवातीलाच मी सांगून गेलो, असे धर्मनिष्ठ जर देशाचे रक्षक असतील तर नक्कीच रामराज्य यायला काहीच हरकत नाही महाराज. एवढी मोठी असणारी देवाची असणारी अपार कृपा आहे. असे भगवान पांडुरंग परमात्म्याचे एकनिष्ठ सेवा करणारे आदरणीय आमदार साहेब आलेले आहेत. आपल्या सर्वांचं मोठं भाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल.